जायकवाडीचे धरण हे ब्याण्णव टक्क्यापर्यंत भरलं असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा या धरणामुळे फायदा झालेला आहे, तर अनेक शेतकऱ्यांचा तोटा देखील झाल्याचे चित्र आता पाहण्यास मिळत आहे. कारण जायकवाडी बॅकवॉटर फुगवटा क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या शेतजमिनीमध्ये त्यांच्या असलेल्या उभ्या पिकामध्ये हे पाणी जात असल्यामुळे उभे पीक उद्ध्वस्त होत असल्याचे चित्र आता आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गंगापूर तालुक्यातील अंमळनेर, लखमापूर, गळनिंब येथील अनेक शेतकऱ्यांच्या मालकी हक्काच्या सातबारा असंपादित शेतात जायकवाडी धरण फुगवटा क्षेत्राचे पाणी शेतामध्ये जात असल्यामुळे त्यांच्या उभ्या पिकाचे देखील प्रचंड नुकसान होत असल्याचे आता पाहण्यास मिळत आहे. त्यांच्या हातातोंडाशी आलेले ऊस, कापूस, सोयाबीन, बाजरी, तूर, मूग, मका इतर पिकांचे देखील प्रचंड नुकसान होत असून हे सर्व पिके आता ह्या पाण्याखाली जात असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांची मागणी आहे की आमचं हे क्षेत्र संपादित करून आम्हाला कुठेतरी न्याय देण्याचं न्याय देण्यात यावे अशी मागणी देखील ह्या शेतकऱ्यातून केली जात आहे. आज जर जायकवाडी धरणाचा जर पाणी साठ्याचा विचार केला तर जायकवाडीचं धरण जे आहे ते पंच्याण्णव टक्क्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. ह्यामुळे आता जायकवाडी धरण क्षेत्राखालील शेतजमिनी देखील ओलिताखाली येणार असल्यामुळे आता ह्या शेतकऱ्यांचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो कायमचा मिटणार असल्याचं पाहण्यास मिळत असल्यामुळे ह्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. तर दुसरीकडे हे जायकवाडीचं धरण हे पंच्याण्णव टक्क्यापर्यंत पोहोचत असल्यामुळे बॅकवॉटर अंतर्गत येणाऱ्या शेतजमिनीमध्ये या जायकवाडी धरणाचे जे पाणी जात असल्यामुळे त्या ठिकाणच्या उभ्या पिकामध्ये सध्या जायकवाडी धरणाचे पाणी साचले असल्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचे देखील प्रचंड नुकसान होत असल्याचे चित्र आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे कुठंतरी काही शेतकऱ्यांचा फायदा तर काही शेतकऱ्यांचा तोटा होत असल्याचं देखील चित्र आता सध्या आपल्याला जायकवाडी धरण क्षेत्र व परिसरामध्ये पाहण्यास मिळत आहे.